मित्रांनो, कधी तुम्ही डोंगराळ भागात होणारी ढगफुटी पाहिली आहे का? कधी डोळ्याने अनुभवली आहे का? जर अनुभवली नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एस sassports चॅनेलला सबस्क्राईब करून अपडेट राहा, कारण सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात येईल की नक्की ढगफुटी तरी होते तरी कशी. सोशल मीडियावरती मान्सूनचे विविध प्रकारचे व्हिडिओ viral होताना दिसत आहेत. त्यातून अनेकदा नैसर्गिक आपत्तीचे देखील व्हिडिओ viral होताना आपल्याला पाहायला मिळतात. उत्तराखंडमध्ये अनेक भूस्खलनाचे व्हिडिओ आपण viral झालेले पाहिले असतील. ढगफुटीचे व्हिडिओ देखील viral होताना दिसत आहेत. रायगडावरील देखील व्हिडिओ viral झाला होता, परंतु हा व्हिडिओ कदाचित तुम्ही यापूर्वी कधीच पाहिला नसेल. हा व्हिडिओ याआधी कधीतरी viral झाला होता. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तुम्हाला हे दिसणारं दृश्य अत्यंत आश्चर्यकारक आहे. अचानक काळे ढग शांत होतात आणि हेच ढग पुढे खालच्या बाजूने, अगदी खालच्या बाजूने पुढे सरकताना दिसत आहेत. आणि एका टोकाकडून आल्यावर या ढगातून इतका पाऊस पडतो की संपूर्ण परिसर जलमय होऊन जातो. हा पाऊस पडताना तुम्हाला वाटेल की ही लाट उसळली की काय. हा निसर्गाचा चमत्कारच आहे. हे दृश्य पाहून नेटकरी देखील अवाक झालेले आहेत. ढगफुटीत कमी कालावधीत शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो. हिमालयात वारंवार ढगफुटी होते. असे व्हिडिओ हे अद्भुत असतात, परंतु हे व्हिडिओ पाहून थोडीशी भीती देखील वाटते. हा व्हिडिओ प्रचंड प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओला आतापर्यंत एकशे पन्नास लाखाहून अधिक व्ह्यूज आलेले आहेत. आकाशातील त्सुनामी असे या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेले आहे. यावेळी या व्हिडिओ खाली नेटकऱ्यांनी अद्भुत अशा कमेंट्सचा, कौतुकाचा वर्षाव देखील केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस sassports चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.